नमस्कार मित्रांनो महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी समोर येत आहे अंगणवाडी सेविका महिलांना मदतनीस तसेच होमगार्ड कोतवालांच्या मानधनात माहिती सरकारने भरीव वाट केलेली आहे अंगणवाडी सेविकांना पंधरा हजार रुपये तर अंगणवाडी मदतनीसांना आठ हजार रुपये मानधन देण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे यामध्ये ज्या अंगणवाडी सेविका लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरतील त्यांना प्रोत्साहन भत्ता देखील दिला जाणार आहे याकरिता राज्यभर विशेष चार हजार आठशे साठ शिक्षकांच्या पदांची निर्मितीही केली जाणार आहे तर अंगणवाडी मदत निसांना दरमहा आठ हजार रुपये मानधन देण्याचा निर्णय झाला आहे कोतवालांच्या मानधनात वाढ करून त्यांच्याकरिता कल्याणकारी योजना सुरू करण्याचा निर्णयही घेतला जाणार आहे त्याशिवाय होमगार्ड किंवा कोतवाल यांचा काम करताना मृत्यू झाल्यास त्यांच्या वारसांना अनुकंपा तत्वावर नियुक्ती दिली जाणार आहे तर मित्रांनो याविषयी आपलं मत कमेंट बॉक्स मध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा बेल ऐकून प्रेस करा जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनल बघायला मिळतील तुर्तास धन्यवाद